ठाण्याहून बदलापूरच्या Kondeshwar Mahadev मंदिरापर्यंतचे अंतर 38 किलोमीटर इतके असून रेल्वेने Badlapur पूर्व स्टेशन ते कोंडेश्वर देवस्थानापर्यंत 5 ते 6 किलोमीटर इतके अंतर आहे. चला तर मग आज दर्शन घेऊया श्री क्षेत्र Kondeshwar इथल्या महादेवांचं.
ही आहे अनु योगा. हॅलो.
आज 15 ऑगस्ट सुट्टी असल्यामुळे आम्ही आज इथे दर्शनाला आलो. Shravan महिना अथवा दिनविशेष असले की इथे यायला स्टेशनवरून शेअरिंग ऑटो मिळतात, परंतु इतर वेळेस प्रवासी कमी मिळत असल्यामुळेच आपल्याला रेंटने ऑटो करावी लागते. इथला निसर्ग पाहून एकदम मन प्रसन्न होऊन जातं.
आता आम्ही चाललेलो आहोत दर्शनाला. पूर्ण भिजलाय. ही बघा, ही आहे जयश्री. हॅलो. ही नमो आणि ही मी मोना.
2005 साली आलेल्या महापुरात इथल्या मंदिराचे अमाप नुकसान झाले. आजपर्यंत 3 वेळा इथल्या जोरदार होणाऱ्या पावसामुळे अथवा महापुरामुळे झालेला गाळ, दगडमाती या गुहेतून इथल्या ग्रामस्थांनी बाहेर काढलेली आहे. आधी इथे फक्त गुहा आणि पाण्याचे कुंड होते, परंतु 2008 पासून इथल्या ग्रामस्थांनी कमिटी नेमून येणाऱ्या भक्तांकरवी मिळणाऱ्या मदतीने इथल्या वास्तूला नवे जीवनदान दिले. आधी भोज गावापासून इथे येण्यासाठी दगड मातीतून चढून येताना जवळजवळ 1 तास जात होता, परंतु रस्त्याची सोय झाल्यानंतर इथे येणे खूप सोपे झाले. प्रत्येक सोमवारी इथे येणाऱ्या भाविकांना चहा, खिचडी, प्रसादाचे आयोजन करण्यात येते. इथेच एक सिद्ध तपस्वी होऊन गेले, श्री अवधूत निरंजन गिरी Maharaj, म्हणजेच Kondeshwar baba या नावाने ते परिचित होते. आणि ते जेव्हा इथे साधना करीत होते तेव्हा या गुहेमध्ये जेव्हा पाणी भरायचं तेव्हा त्यांनी वरती एक छोटीशी झोपडी बांधली होती. या गुहेत पाणी आलं की त्या झोपडीमध्ये जाऊन ते राहायचे आणि पाणी ओसरलं की मग पुन्हा खाली येऊन मग ते त्यांची सेवा करायचे. त्यांनी इथे जवळजवळ 75 वर्ष या गुहेची देखभाल केलेली आहे. त्यांची सविस्तर माहिती मी माझ्या या व्हिडिओमध्ये पुढे देतच आहे, तर माझा हा व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत, कारण खूप तुम्हाला माहिती मिळणार आहे या स्थानाबद्दल. नवस आणि प्रार्थना पूर्ण होताच भक्तांतर्फे आर्थिक देणगी न घेता मंदिरोपयोगी भेटवस्तू, सामान अथवा बांधकाम स्वरूपात महादेवाची सेवा करण्यास इथे सुचवले जाते. हे मंदिराचं स्वरूप तुम्ही बघतायत आणि कालांतराने या मंदिरामध्ये हे असे बदल होत गेले. इथे बॅरिकेड्स टाकले गेले, कारण का इथलं कुंड फारच धोकादायक आहे. दर्शनासाठी मंदिर सकाळी 6 ते सायंकाळी 8:30 पर्यंत सर्वांसाठी खुले असते. इथल्या Kondeshwar महादेवांपाशी आपल्या मनोकामना, प्रश्न मांडले की त्यांचे निवारण होते अशी प्रचिती अनेकांना आली असल्याने दररोज आणि खास करून Mahashivratri ला दर्शनासाठी हजारो भाविकांची इथे गर्दी होत असते.
Mahashivratri ला इथे मोठ्या उत्सवाचे आयोजन इथले कमिटी मेंबर आणि मंडळांतर्फे भंडाराचे आयोजन करण्यात येते. आपल्या मनोकामना पूर्ण होताच भाविक अन्नदानाचे कार्यास त्यांच्यातर्फे देणगी देत असतात. या प्राचीन श्री क्षेत्र Kondeshwar मंदिराबद्दल असे सांगण्यात येते की या मंदिरास सुमारे 950 वर्षांपूर्वीचा पांडवकालीन इतिहास आहे. येथील कुंडातील दगड अंबरनाथ येथील शिवमंदिराकरिता वापरला गेला होता. इथल्या नैसर्गिक गुहेमध्ये महादेवाची पिंड स्वयंभू प्रकट झाली होती. त्यामुळे या मंदिराच्या सभोवताली कॉन्क्रीटच्या संरक्षक भिंती, निवारा आणि कळस उभारला गेला तरीही मंदिरातून आत गुहेतल्या गर्भगृहात जाताना अचानक महादेवाच्या दरबारात शिरल्याचा अनुभव येतो. काळ्या कातळी पाषाणातील गुहेचा प्रमुख गाभारा आणि शंकराची पिंड आपल्यास मंत्रमुग्ध करते. कोंडेश्वराच्या सुंदर स्वरूपापुढे भाविक सज्जन आपोआप नतमस्तक होतात. Om namah shivay. शिवहर Shankar नमामि Shankar शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी Shankar शिवशंकर शंभो. ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षी मामृतात्. सुमारे 75 वर्षांपूर्वी एक सिद्ध पुरुष या Kondeshwar नजीक तप करण्यासाठी जागा शोधत होते, तेव्हा त्यांनी या मंदिराची जागा निवडली आणि येथे राहून या मंदिराची आजन्म देखभाल केली. श्री अवधूत निरंजन गिरी Maharaj आणि Kondeshwar baba अशा नावांनी ते सर्वत्र प्रसिद्ध होते. गिरी Maharaj म्हणजेच Kondeshwar बाबांचा जन्म 31 डिसेंबर 1881च्या काळात झाला. वयांच्या 43व्या वर्षी Kondeshwar baba इथल्या कोंडेश्वराच्या गुहेत तप साधना करण्यास आले आणि सुमारे 75 वर्षे येथे राहून साधना करता करताच वयाच्या 118व्या वर्षी म्हणजेच 17 ऑक्टोबर 1999 सालात या स्थानावरच Baba समाधीस्थ विलीन झाले. मागच्याच वर्षी Kondeshwar बाबांचा 133वा प्रकट दिन सोहळा भक्तिभावात पार पडला. अजूनही अनेक भाविकांना Baba इथे असल्याची प्रचिती येत राहते. तर तुम्ही नक्कीच या स्थानावर या आणि प्रत्यक्ष अनुभव घ्या. पूर्वी या जंगल परिसरात अनेक वाघ, बिबटे, साप, जनावरे कुंडातील पाणी पिण्यास यायचे, तेव्हा त्यांचा वावर असूनही गिरी Maharaj अजिबात न घाबरता येथे अखंड सेवा करीत होते. साधना करीत असताना त्यांच्या शेजारी वाघ येऊन बसत. या मंदिरात आपले दुःख घेऊन येणाऱ्या पीडितांना Kondeshwar Maharaj त्यांचे मुखावलोकन करून समस्या ओळखून या समस्यांचे निवारण करण्याचा उपाय सांगत. खोपोली येथील सिद्धपुरुष ओम चैतन्य सद्गुरू गगनगिरी महाराजांसोबत गिरी Maharaj सूक्ष्मातून संवाद साधत असत.
आता आपल्याला जयश्री दाखवत आहे कोंडेश्वरचा Waterfall.
बघा किती सुंदर निसर्ग आहे ना. आणि या समोर ज्या दिसत आहेत ना कातळामध्ये कोरलेल्या जागा, या पांडवकालीनच लेणी स्वरूपात कोरलेल्या आहेत आणि खूप सुंदर निसर्ग वाटतंय. बघा आमची इथे खूप धमाल चाललेली आहे. आम्ही फक्त त्या बॅरिगेटच्या अलीकडेच थोडं आपल्याला पाय वगैरे धुता येतात.
जय गिरनारी, हर हर Mahadev.
आहा हा, किती छान वातावरण आहे ना. खूप पाऊस झाला ना की वरील डोंगर माथ्यावरून धोधो कोसळणाऱ्या रौद्र धारा, त्यांपासून तयार होणारे धबधबे, या मंदिरामागील कुंडांमध्ये सर्व पाणी जमा होतं आणि मग हेच पाणी पुढे नदीवाटे भोज धरणाच्या दिशेने प्रवाहित होत राहतं. बघा ना, या पाण्याचा तळ देखील किती स्वच्छ, नितळ, निर्मळ दिसतोय ना. एकदम सेनिक व्ह्यू आहे तिथे. या पाण्याच्या कुंडासमीपच आपल्याला दोन मंदिरं दिसत आहेत. त्यातलं हे पहिलं मंदिर आहे श्री कालिका मातेचं आणि दुसरं मंदिर आहे श्री गणेशाचं. ही दोन्ही मंदिरं खूपच सुंदर दिसतात, परंतु इथले कुंड अतिशय धोकादायक असल्यानेच पावसाळ्यामध्ये इथे प्रवेश बंधनकारक आहे. पाण्याचं कुंड असल्याने इथे Kondeshwar म्हणून नाव प्रचलित होतं, परंतु कालांतराने इथे Kondeshwar म्हणून ओळखले जाऊ लागले.
ते मासे.
अधिक मासानिमित्त आणि Shravan महिन्यानिमित्त अनेक भाविक इथे स्नान करतात. विशेषतः महिलांसाठी इथे कपडे बदलण्याची सोय देखील छान केलेली आहे. थोडंसं फोटोशूट करून आम्ही मग नाश्ता केला. इथेच मंदिर परिसरामध्ये गरमागरम चहा नाश्त्याची सोय उपलब्ध आहे. आम्ही मात्र नाश्ता घरूनच घेऊन आलो होतो.
बघा, हा असा आमचा आता आजचा गरमागरम नाश्ता आहे, फ्रेश, मस्त निसर्गाच्या सानिध्यात आम्ही हा छानसा नाश्ता करणार आहोत. Thanks to Jayashree, तिने हे सर्व अरेंज केलेलं आहे. जयश्री आणि दीपा, thank you Deepa, खूप छान नाश्ता.
मला असं वाटतं ना हिच्या आवाजाने थोड्या वेळाने ऑर्केस्ट्रा चालू होईल.
वाव, आणि इथे दाल पकवानची पण सोय आहे.
Om namah shivay बोलत होते, किती छान वाटत होतं ना.
वा वा वा, त्यांनी सर्व तयारी जय्यत तयारी केली. सिंधी लोकांचा आहे I think हा दाल पकवान. करेक्ट.
चहा नाश्ता करून आम्ही या Kondeshwar मंदिराच्या परिसरात असलेल्या धबधब्याला एक्सप्लोअर करायचं ठरवलं.
आहा, मस्त, काय सुंदर असा हा Waterfall आहे.
प्रवेशद्वारापाशीच एक छोटासा धबधबा पण आहे. सध्या तिथे पाणी कमी असल्याने इथे झरा वाहतोय नुसता. One day ट्रिपसाठी जर तुम्ही इथे येणार असाल तर तुमच्या जेवणाची सोय इथल्या भोज रिसॉर्टमध्ये होऊ शकते, अथवा राहायचं असेल तरी देखील या रिसॉर्टमध्ये नक्कीच छान सोय आहे. मंदिराच्या वरच्या बाजूला असणाऱ्या तारवाडीच्या डोंगरावरती जाणारी ही पाऊलवाट आम्ही पकडली आणि वरती येताच मन इतकं मंत्रमुग्ध झालं. बघा, स्वित्झर्लंडपेक्षा काही कमी वाटते का तुम्हाला इथे? नक्कीच, इतका सुंदर हिरवगार निसर्ग आहे, एकदम खुश झालं मन.
आमच्यासोबत आलेले सर्व आमची मुलं इतके रमून गेले ना या निसर्गामध्ये. बघा, माझा मुलगा तर डान्स करतोय, युवराज. <laughs> त्याने तर खूप धमाल केली. वल्लभ, रुद्रांश आणि श्रियाने तर मासे पकडले तिथे.
बघू तरी. हा का आहे का?
एकदम छोटा आहे. खूप भारी experience होता.
Badlapur नजीकच्या डोंगर रांगांमध्ये अनेक धबधबे आहेत. Kondeshwar मंदिराच्या जवळपास Kondeshwar धबधबा, भोज धरण, धनगर धबधबा, खुला आणि रमणीय निसर्ग, चिखलोली, माथेरान डोंगर रांगा असे अनेक प्रेक्षणीय स्थळ दर्शन आपल्याला इथे येऊन करता येतात. चला, आता निघायची वेळ झाली तरी देखील आमची लहान मुलं पाण्यातून बाहेर यायला मागत नव्हती. कसं बसं त्यांना पाण्यातून बाहेर काढलं.
1 2.
तर मग कधी तर तुम्ही इथला निसर्ग अनुभवायला, परंतु इथे येणार असाल ना तर फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, इथला हा जो निसर्ग, ही हिरवाई जी आहे ना ती अबाधित राहावी याकरिता कृपया इथे प्लास्टिकचा कचरा, काचेच्या बाटल्या प्लीज इथे टाकू नका. कारण आम्ही या पायवाटेने उतरतानाच पाहिलं अनेक बाटल्या इथे फुटलेल्या होत्या. काचा पसरलेल्या असल्यामुळे त्या पायाला लागण्याची भीती तर आहेच, परंतु इथे जनावरं देखील चरण्यासाठी वरती येतात, त्यांना देखील इजा होऊ शकते. त्यामुळे प्लीज इथे तुम्ही असा हा कचरा करू नका. अनेक दारूच्या पार्ट्या देखील इथे होत असल्याचं आम्हाला समजलं, हे ऐकून फारच मन विफल झालं. तर कृपया इथला निसर्ग स्वच्छ, सुंदर आणि पवित्र ठेवण्यासाठी सर्वांनीच पुढाकार घेणं गरजेचं आहे. तर चला तर मग माझा हा ब्लॉग मी इथेच संपवते, कारण असे भरपूर व्हिडिओ शूट केलेत, परंतु ते सगळेच दाखवले तर आपला व्हिडिओ भरपूर तासांचा होऊन जाईल. तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत राहा. आणि माझ्यासोबत राहण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल, तर नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.